विजय असो. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
साधू संतांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा निषेध असो. साधू संतांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राष्ट्रसंत नरेंद्रजी महाराज यांच्याविषयी 125 वर्षाची परंपरा असलेल्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते वडेट्टीवार
बाहेर घेऊ.
नाही, पार्किंग सांगा. राष्ट्रसंत नरेंद्रजी महाराज ह्या महाराजांच्या संदर्भात 125 वर्षाची परंपरा असलेल्या काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी आमदार वडेट्टीवार यांनी एक अपमानास्पद वक्तव्य केलेलं आहे. त्या कृत्याचा आम्ही निषेध करण्यासाठी हे निवेदन स्वीकारण्यासाठी आम्हाला यावं.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी राष्ट्रसंत नरेंद्र महाराज यांच्या विरोधात एक अपमानास्पद असं एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी भाजपच्या आध्यात्मिक आघाडी असेल, युवा मोर्चा असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य असतील, या ठिकाणी ते आलेले आहेत आणि ते या ठिकाणी निवेदन देऊन ते संवैधानिक पद्धतीने निषेध करत आहेत. या ठिकाणी भाजपा आध्यात्मिक आघाडीचे हरिभक्त पारायणकार योगेश महाराज आसलकर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय वक्तव्य त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्यामार्फत या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येतो.
रामकृष्ण हरी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे नाही बीडबाड, तुका म्हणे सानखोर. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत संतप्त आणि निंदनीय आहे. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि इथं साधू संतांचा अवमान करणाऱ्यांना कदापि महाराष्ट्र माफ करत नाही. ज्यांना पूजनीय महाराजांचा किंवा त्यांच्या कार्याबद्दल माहिती नाही त्यांनी महाराजांविषयी बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. जोर जबरदस्तीने ज्यांचे आत्तापर्यंत धर्मांतरण करण्यात आले त्या प्रत्येकाला हिंदू धर्मात पुन्हा समाविष्ट करून घेण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यात अग्रगण्य नाव कोणाचं असेल तर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचं आहे. अशा महाराजांवर टीका करणे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. तरी वडेट्टीवार साहेबांना देवाने सद्बुद्धी द्यावी आणि त्यांनी पूजनीय महाराजांची माफी मागावी. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मेर्ते वाढो. जय श्रीराम.
आजपर्यंत काँग्रेसने 125 वर्ष राज्य केले, त्यांना माहीत नाही महाराजांना हिंदू धर्माला शिव्या दिल्यावर काय होते ते. साधू संतांना शिव्या देणे म्हणजे हिंदू धर्माला हिंदूंना क्रोधित करणे आहे. काँग्रेसने साधू संतांचा अपमान केला आहे, भाजपचा क्रोध त्यांनी बघितलेला नाही. आता आम्ही त्यांना दाखवून देऊ, आमचे भाजपची सत्ता आहे, भाजप काय करणार ते दाखवून देऊ त्यांना. महाराजांचा अपमान, हिंदू धर्माचा अपमान सहन केला जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आपल्यासोबत शंकर खामकर आहेत. खामकर साहेब बोला आता.
या ठिकाणी आज मला आवर्जून सांगावंसं वाटत आहे, 125 वर्षाची काँग्रेसची परंपरा असलेल्या काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ आणि जबाबदार नेते, जे की महाराष्ट्राचं नेतृत्व कधी काळी त्यांनी केलेलं आहे, आज बी करत आहेत, असे आमदार वडेट्टीवार साहेबांनी राष्ट्रसंत नरेंद्रजी महाराज यांच्याविषयी वक्तव्य करताना म्हणलेले आहेत. नुकत्याच झालेल्या निवडणुका ह्या साधू संतांच्या आशीर्वादाने जिंकलेल्या आहेत, परंतु त्यांचं हे अनभिज्ञ हे आहे लोकशाहीच्या मार्गाने आणि लोकशाहीच्या पद्धतीनंच भाजपनं आणि समचारी सहकारी पक्षाने एक माहितीच्या माध्यमातून सगळ्या निवडणुका जिंकलेल्या आहेत, मतदारांनी आशीर्वाद दिलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर लोकशाहीवरती अविश्वास दाखवत असतील आणि ते जर नरेंद्र महाराजांविषयी जर असे जबाबदार नेते मंडळी बोलत असतील तर निश्चितपणे ही साधू संतांच्या विचाराचा अपमान आहे, साधू संतांचा अपमान आहे आणि हा अपमान कदापि भारतीय जनता पार्टी खपवून घेणार नाही. अशा या निंदनीय अविचारी विचार करणाऱ्या बोलणाऱ्या आमदार वडेट्टीवार साहेबांचा निश्चितपणे आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतोय आणि या निषेधाचं निवेदन आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही पाठवलेलं आहे. निश्चितपणे याचा पक्षश्रेष्ठींनी बी आणि शासनाने दखल घ्यावी अशी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत शहराध्यक्ष,
नाही, तालुका
तालुका उपाध्यक्ष त्यांचं आता प्रमोशन झालेलं आहे तुमचं, हेमंत देशमुख जे भाजपाचे तालुका उपाध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहेत.
हेमंत देशमुख.
ते या ठिकाणी विचार मांडतायत.
काँग्रेसचे आमदार वडेट्टीवार यांनी जे जगद्गुरू नरेंद्रजी महाराजांबद्दल जे अवमान करण्याबाबत जे त्यांनी जे निवेदन, त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आम्ही. आणि त्यांचं हे आत्तापर्यंत आघाडी जी आहे त्यांची महाविकास आघाडी, त्यांनी जे आत्तापर्यंत साधू संतांवर बोट ठेवल्यामुळे त्यांचं जी ही जी रसातळाला ती चाललेत का नाही, त्यांचं हे कारण हेच आहे. ही भूमी जी आहे संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये संतांना जर दुखवलं गेलं त्याचे परिणाम काय आहेत त्यांनी मागच्या 5 वर्षात पण बघितले आहेत आणि पुढे पण ते बघणार आहेत. आणि जनता ही त्यांना याच्याबद्दल त्यांना जनता काय आहे ती निवडणुकीमध्ये दाखवून देईल.
आपल्यासोबत प्रदीप साठे आहेत.
विजय वडेट्टीवार यांनी जे साधू संतांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही भूम तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा जे असे वक्तव्य करत आहेत त्यांना यातून मार्ग मिळेल आणि अजून आपल्या साधू संतांवर अशी टीका करेल. धन्यवाद. निषेध असो, निषेध असो,
निषेध असो.
वडेट्टीवारांचा निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा काँग्रेसचा वडेट्टीवार, आमदार वडेट्टीवार जनता
विजय असो. विजय असो. धिक्कार असो. निषेध असो.